सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहे नोव्हेंबरच्या हप्त्याची. नोव्हेंबरचा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. नोव्हेंबर महिना संपूर्ण संपून गेला, आता डिसेंबर पण संपायला आलेला आहे. आजची डिसेंबरची एकोणतीस तारीख आलेली आहे, तरीसुद्धा लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणी बघा, आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे आणि डिसेंबरचा हप्ता पण मिळणार आहे का, दोन्ही एकत्र मिळणार आहेत का, तीन हजार तीन हजार रुपये मिळणार का, जी आर कधी येणार आणि किती तारखेला तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे जमा होणार, असे सर्व महत्त्वाचे अपडेट मोठ्या व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, खाली सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा. तुम्हाला संपूर्ण सर्व सविस्तर माहितीचा व्हिडिओ बघितला की तुम्हाला सर्व अपडेट कळेल, सर्व अपडेट तुम्हाला मिळेल. सो लाडक्या बहिणी, चॅनल सबस्क्राईब करा.